गणेश स्वतःच्या हिस्स्याची संपत्ती विकून अमेरिकेला निघून गेला आणि अजयच्या हिस्स्यामध्ये घर आलं आणि तो बाहेर बसून चप्पल शिवू लागला आणि मुलींचा उदरनिर्वाह करू लागला. गणेश करोडपती झाला आणि जेव्हा भारतात परत आला तेव्हा त्याची बायको बोलू लागली, अजयचं घर बाजारात आहे. जर ते घर आपल्याला मिळालं तर इथे कारखाना उभा राहू शकतो. गणेशने एकच गोंधळ घातला की माझा देखील त्या घरामध्ये हिस्सा आहे. जेव्हा अजय यासाठी तयार झाला नाही तेव्हा गणेशने न्यायाधीशांकडे पैसे देऊन त्याच्याकडून घर हिसकावून घेतलं आणि अजयला मुलींसोबत घराबाहेर हाकलून दिलावलं आणि तिथे कारखाना उभा केला. जेव्हा दुसऱ्या दिवशी कारखान्याची पाहणी करण्यासाठी तो गेला तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण की तिथे तर. विचार कर गणेश, अशी संधी पुन्हा पुन्हा हातात येत नाही. गणेशच्या मित्राने त्याला विचारात पाडलं. तेव्हा कोल्ड्रिंकचा एक घोट घेत त्याला बोलला. त्यावर गणेश बोलू लागला, अरे यार, तुझं बोलणं तर अगदी बरोबर आहे. मला अगदी व्यवस्थित ड्रायव्हिंग करता येते आणि इथे भाड्याची टॅक्सी चालून हाती काहीच येत नाही. जर अमेरिकेला संधी मिळाली तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. अरे पण त्याच्यासाठी एवढे पैसे कुठून येणार? गणेशचा मित्र कोल्ड्रिंक घेतल्यानंतर त्याला बोलू लागला, अरे तुझ्या बापाचं दुकान कधी उपयोगाला येईल? ते दुकान विक. गणेश बोलू लागला, अरे विकून तर टाकेल, परंतु लहान भाऊ त्या दुकानातून त्याचा हिस्सा मागेल. गणेशचा मित्र बोलू लागला, हे बघ, माझं बोलणं ऐक. त्या दुकानाची किंमत खूप चांगली आहे, कारण की ते दुकान मेन मार्केटमध्ये आहे आणि घराची किंमत खूप कमी आहे. असं कर, घर आहे ते अजयच्या नावावर कर आणि दुकान तू स्वतःच्या नावावर कर. तसंही तुझा भाऊ खूप साधा आहे, तुझं बोलणं नक्की ऐकेल. परंतु हे बघ, ही संधी तुला पुन्हा मिळणार नाही. गणेश विचारात पडला होता. जेव्हा घरी गेला तेव्हा बायकोच्या तक्रारी सुरू झाल्या. बोलू लागली, तू रोज टॅक्सी चालवतोस आणि माझ्या हातामध्ये फक्त 200 रुपये ठेवतोस. माहीत आहे का आता महागाई किती वाढली आहे? 200 रुपयात मी घर कसं चालवणार?
गणेश जेव्हा 200 रुपये त्याच्या बायकोच्या हातात खर्चासाठी ठेवले तेव्हा ती पुन्हा एकदा गणेशसोबत भांडू लागली. त्यावर गणेश बोलू लागला की मी काय करू शकतो? सकाळी 10 वाजता टॅक्सी चालवायला सुरू करतो आणि रात्री 12 वाजता परत येतो आणि मग त्यातून 500 रुपये मालकाला द्यावे लागतात. त्याशिवाय पेट्रोलचा खर्चा, गाडीचा खर्चा देखील मलाच करावा लागतो. बस हे फक्त 200 ते 300 रुपये रोज कमवू शकतो. पैसे तर झाडावर लागलेले नाहीत ना की ते तोडून आणून तुझ्या हातात ठेवेन. तू रोज रोज माझ्यासोबत एकच वाद घालू नकोस. त्यावर ती बोलू लागली, तुझ्यापेक्षा चांगला तर तुझा भाऊ अजय आहे, जो चांभाराचा काम करतो, परंतु तरी देखील दिवसभरात भरपूर पैसे कमवतो. त्यावर तो बोलू लागला, तो बाबाच्या ज्या दुकानात बसतो ते दुकान मेन मार्केटमध्ये आहे. माहीत आहे आजच्या बाजारभावाप्रमाणे त्याची किंमत किती आहे? गणेश नुकताच तिथल्या इस्टेट एजंट करून त्या दुकानाची किंमत विचारून आला होता. त्यामुळे मनामध्ये डोक्यामध्ये फक्त तेच चालू होतं. त्याची बायको बोलू लागली, किती किंमत आहे? गणेश म्हणाला, 75 लाख रुपये आहे. हे ऐकून गणेशच्या बायकोचे डोळे विस्फारले. ती बोलू लागली, 75 लाख? एवढे जास्त पैसे? मग ते दुकान अजून का ठेवले आहे? अरे विका त्याला, मग तुम्ही दोघे भाऊ काहीतरी व्यवसाय सुरू करा. गणेश म्हणाला, अजयला सोड ग, थांब मी तुला सांगतो की मला ते दुकान विकून काय करायचं आहे. गणेशने सर्व काही प्लॅन स्वतःच्या बायकोला सांगितला. ती बोलू लागली, मला सांगा तुमचा भाऊ पूर्ण दुकान तुम्हाला का बरं देईल? त्यावर गणेश बोलू लागला, तो ते दुकान यासाठी देईल कारण की त्या बदल्यात मी त्याला ते छोटेसे घर देईल आणि त्याची किंमत 15 लाख ते 20 लाख रुपये आहे. मी त्याला मूर्ख बनवून हे घर त्याच्या नावावर करेल आणि दुकान माझ्या नावावर करेल. बस तसं दुकान माझ्या नावावर होईल. मी ते दुकान विकून अमेरिकेला निघून जाईल. तिथे जाऊन गाडी चालवेल आणि तुला डॉलरमध्ये पैसे पाठवेन. त्यावर ती बोलू लागली, जर घर त्याच्या नावावर केलं तर तो आपल्याला घराबाहेर हाकलून देईल. त्यावर गणेश बोलू लागला की तू तुझ्या माहेरी जा, जेव्हा मी तुला पैसे पाठवेल तेव्हा भाड्याचं घर घे. उलट मी तर तुला इतके पैसे पाठवेल की तू त्यातून स्वतःचं घर देखील बांधू शकेल.
गणेशची बायको तर आधीपासूनच एक लोभी बाई होती, लगेच यासाठी तयार झाली. आता गणेश विचार करू लागला की तो अजयला कसा मूर्ख बनवू शकतो. जे दुकान विकल्यानंतर गणेश बोलत होता त्या दुकानात विजय चांभाराचा व्यवसाय करत होता आणि तिथे त्याचं काम खूप चांगलं चाललं होतं. त्याचे वडील देखील चांभारचं काम करायचे. एक छोटेसे दुकान होते, परंतु मेन मार्केटमध्ये होते, त्यामुळे त्याची किंमत खूप जास्त होती. रात्री जेव्हा अजय थकून घरी पोचला, नंतर जेवायला सुरुवात केली, तेव्हा गणेश त्याला बोलू लागला, जेवल्यानंतर तू हॉलमध्ये बस, कारण की मला तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे. जेवण झाल्यानंतर अजय हॉलमध्ये बसला. बिचारा थकून आला होता आणि डोळे देखील झोपेमुळे बंद होत होते, परंतु भावाचं बोलणं टाळू शकत नव्हता. गणेशने बोलायला सुरुवात केली. बोलू लागला, बाबाच्या दुकानात बसून तू काम करतोस, परंतु ते दुकान आपल्या दोघांच्या मालकीचं आहे आणि घर देखील आपल्या दोघांच्या मालकीचं आहे. घरामध्ये तर आपण दोघे राहतो, परंतु दुकान फक्त तूच फायदा घेत आहेस. गणेश बोलू लागला. तेव्हा अजय म्हणाला, जर तुला पाहिजे असेल तर तू माझ्याकडून दुकानाचं अर्ध भाडं घेऊ शकतोस. त्यावर तो बोलू लागला, नाही, मला खूप साऱ्या पैशाची गरज आहे, त्यामुळे माझी इच्छा आहे की मी ते दुकान विकून टाकावं. हे ऐकताच विजय थोडा अस्वस्थ झाला. बोलू लागला की अरे, तिथे माझे खूप सारे जुने ग्राहक आहेत जे माझ्याकडेच येतात. जर तू हे दुकान विकलं तर माझं खूप नुकसान होईल रे. त्यावर तो बोलू लागला, मग मी काय करू शकतो? मी देखील या तंगीमध्ये खूप आयुष्य घालून अक्षरशः वैतागलो आहे. भाड्याची टॅक्सी चालवतो, दिवसभर मेहनत करून सुद्धा फक्त 200 ते 300 रुपये हातात भेटतात. ना त्यातून माझा उदरनिर्वाह होऊ शकतो, नाही माझ्या बायको मुलांचा. काही वेळ तर विजय विचारात करत राहिला आणि मग एक दीर्घ श्वास घेत बोलू लागला, ठीक आहे दादा, तसं तुला ठीक वाटेल. गणेश बोलू लागला, माझ्याकडे एक अजून कल्पना आहे, प्लॅन आहे. जर तुला तो आवडला तर तुझा देखील खूप फायदा होईल. विजय खूप साधा होता, भोळा होता. गणेश बोलू लागला, जितकी दुकानाची किंमत आहे तितक्याच किमतीचं हे घर देखील आहे. असं करू, हे घर तुझे, कारण की जर मी घर विकलं तर तुझी मुलं बेघर होतील. त्यामुळे माझी अशी अजिबात इच्छा नाही की माझ्या भावाला आणि त्याच्या मुलाला बेघर करावं. त्यामुळे ते दुकान तू पूर्णपणे माझ्या नावावर कर आणि हे घर तू ठेवून घे.
विजय काही वेळ विचार करताना आणि मग गणेशचं बोलणं मान्य करत त्याने त्याच्या वडिलाचे दुकान गणेशच्या नावावर केलं. परंतु गणेशने ते घर पूर्णपणे विजयच्या नावावर केलं नव्हतं. बोलू लागला, हे दुकान तर मला विकायचं आहे, त्यामुळे ते दुकान माझ्या नावावर करणे गरजेचे आहे. परंतु तू घरामध्ये राहतोस, मी तुला हे घर पूर्णपणे तुझ्या नावावर नंतर करून देईल, कारण की मला आता अमेरिकेला जाण्याची घाई आहे. अमेरिकेत जाऊन मला टॅक्सी चालवून पैसे कमवायचे आहेत. हे ऐकताच विजय थोडा हैराण झाला. बोलू लागला, तुला इतकं लांब का जायचं आहे? तू इथेच टॅक्सी विकत घेऊन चालू शकतोस, मग त्यातून मिळणारा सगळा पैसा तुझ्या हातात येईल. परंतु विजयला तर अमेरिकेला जाण्याचं भूताने पछाडलं होतं. बोलू लागला, मी अमेरिकेला नक्की जाईल, कारण की मला खूप सारा पैसा कमवायचा आहे आणि मला फक्त तिकीट आणि विजाच काढण्यासाठी पैसे हवेत. गणेशला याबद्दल काहीच माहिती नव्हतं, परंतु भावाला बोलू लागला की मला तर हेच योग्य वाटतं की तू भारतात राहून हे काम करावं. परंतु गणेश ऐकला नाही आणि स्वतःच्या बायकोला तिच्या माहेरी पाठवून स्वतः दुसऱ्या देशात निघून गेला. तिथे जाऊन त्याला सुरुवातीला नोकरी मिळाली नव्हती. खूपच टेन्शनमध्ये होता. खूप मुश्किलीने एका ठिकाणी ड्रायव्हरची नोकरी मिळाली. तो ड्रायव्हिंग करू लागला, परंतु त्याला तेवढे पैसे मिळत नव्हते जितक्या पैशाची आशा घेऊन तो इथे आला होता. सध्या तरी तो जितका कमवायचा त्याच्या घरी पाठवायचा आणि त्याच्या बायकोने जेव्हा पाहिलं की महिन्याचे 70 ते 80 हजार रुपये तिला येऊ लागले, तर तिने फालतू खर्च करायला सुरुवात केली. राहत तर माहेरी होती, जिथे तिचा भाऊ आणि आई अगदी गरीब जीवन जगत होते. गणेशची बायको देखील तिच्या दोन्ही मुलीसोबत बाहेर जाऊन राहू लागली. भाऊ आणि आईने देखील यामध्ये काही आक्षेप घेतला नाही, कारण की गणेशच्या बायकोने गणेशचा पूर्ण प्लॅन त्यांना सांगितला होता आणि मग त्यांना देखील पैसे मिळतील अशी आशा त्यांना वाटू लागली. परंतु 2 महिने तर गणेशने एक पैसाही पाठवला नाही. पाहून बायको खूपच टेन्शनमध्ये आली. परंतु तिसऱ्या महिन्यात गणेशने खूप चांगली रक्कम पाठवली. सर्वात आधी गणेशच्या बायकोने AC लावला होता. छोटीशी खोली होती, त्यामुळे AC लावताच लगेच पुरी थंड व्हायची. जसा जसा विजेचे पैसे पाठवत होता, तिचा फालतू खर्च वाढत चालला होता.
ती ना घरातल्या खर्चासाठी पैसे देत होती, नाही स्वतःच्या भावाची काही मदत करत होती. उलट सर्व पैसा एक तर शॉपिंगमध्ये खर्च करायची, खाण्यापिण्यामध्ये उडवायची किंवा ती आणि तिच्या मुलांना काही वस्तू खरेदी करून द्यायची. कधी ब्रँडेड कपडे घेऊन यायची तर कधी अजून काही. तिला तर वाटत होतं कदाचित तिला एखादी लॉटरी लागली आहे. आता ती पूर्ण आयुष्य असाच पैसा उधळत राहील. गणेशने अमेरिकेमध्ये एक छोटीशी खोली घेतली होती जिथे तो राहत होता. किती खूप सारे भारतीय अजून देखील मुलं राहत होते. सगळे मिळून राहत होते. त्यामुळे उदरनिर्वाह आरामात होत होता. जेवण देखील ते स्वतःच बनवायचे. जसं जेवण बनायचं ते सर्व एकत्र मिळून जेवायचे आणि देवाचे आभार मानायचे. गणेशचा प्रयत्न असायचा की जास्तीत जास्त पैसे भारताला पाठवावे, जेणेकरून त्याची बायको त्या पैशात कुठंतरी जागा खरेदी करून एक घर बांधेल किंवा त्याने पाठवलेले पैसे सेव्ह करतील. परंतु गणेशची बायको तर अगदी बेफिकीर झाली होती. उधळपट्टी करत होती. कधी तीच ऑर्डर करून पिझ्झा मागायची तर कधी बर्गर. तिला वाटत होतं गणेशचा पूर्ण आयुष्य असाच पैसा कमवत पाठवेल. गणेश आधी त्याच्या बायकोला फोन करायचा तेव्हा ती तिचं रडगाणे गायची. बोलायची की तू अजून एक नोकरी कर, तसंही तू तिथे काम करतोस, तिथे संध्याकाळी तुझं काम संपून जातं, तुझा वेळ असाच वाया घालण्याऐवजी कोणती तरी अजून एक नोकरी कर. गणेशला वाटलं की त्याची बायको त्याला अगदी योग्य सल्ला देत आहे. तो जसा 6 वाजता त्याच्या खोलीत परत यायचा, जेवण करून मग पुन्हा दुसरीकडे ड्युटीला जायचा. तिथे तो दुसरीकडे काम करायला जायचा. त्या मालकिनीची मुलगी खूप विचित्र स्वभावाची होती. गणेशला अगदी तिचा विकत घेतलेला गुलाम समजत होती. त्याच्यासोबत असं बोलायची जणू काय त्याने नोकरी करण्यासोबत त्याची इज्जत देखील त्यांना विकली आहे. प्रत्येक वेळेला ती बोलायची की तुम्ही लोक पैसे कमवण्यासाठी अमेरिकेला येतात आणि मग त्या पैशांचे लालसेपोटी काहीही करू शकता. कधी ती गणेशला सांगायची की माझे शूज पॉलिश कर, तर कधी उगाच काहीतरी शॉपिंग करून ते सामान त्याच्या हातात द्यायचे. अनेक किलोमीटर ती पायी चालवायची आणि त्यासोबत गणेशला देखील चालायला लावायची. परंतु एके दिवशी तर त्या मुलीने हद्दपार केली. शॉपिंग करून मॉलमधून बाहेर आली. गणेशला बोलू लागली, हे सर्व सामान गाडीत ठेव. त्याने सर्व सामान गाडीत ठेवलं. मग त्याला बोलू लागली, गाडी मी चालवेल आणि तू माझ्या गाडीच्या मागे मागे धावत घरी येशील. हे ऐकून गणेशला खूप मोठा धक्काच बसला होता. तो बोलू लागला, मॅडम हे तुम्ही काय बोलता? त्यावरती ती म्हणाली, जसं सांगते तसं करायचं. माझे शूज पॉलिश कर. गणेशला हे काम अजिबात आवडत नव्हतं. तो बोलू लागला की मी मेहनत नक्की करतो, परंतु कोणाची चप्पल साफ नाही करणार. ती बोलू लागली, माझे शूज साफ करण्याचे मी तुला वेगळे $20,000 देईन. तेव्हा गणेशची हाव जागी झाली आणि त्याने शूज साफ केले. ती बोलू लागली, मला माहीत आहे की तू पैशासाठी काही करू शकतो. गणेशने खोटं बोलायला सुरुवात केली. माझी बायको खूप आजारी आहे. माहीत नाही तिला कोणकोणते आजार झाले आहेत. त्यामुळे माझे पैसे द्या, मला तिच्यावर उपचार करायचा आहेत. गणेशने त्याच्या मजबुरीचा रडगाणा गायला सुरुवात केली. ती मुलगी बोलू लागली, ठीक आहे, मी तुझी मदत नक्की करेन. गणेश आता दोन दोन ड्युट्या करू लागला होता. त्यामुळे त्याची झोप पूर्ण होत नव्हती. नेहमीच तो झोप आलेल्या डोळ्यांनी गाडी चालवायचा. परंतु एके दिवशी जे काय त्याच्यासोबत घडलं ते सांगू शकत नाही. एका दिवशी रात्रीच्या वेळेला तो ड्रायव्हिंग करत होता. गाडीमध्ये ती मुलगी देखील बसली होती. ती मुलगी गणेशला खूप त्रास देत होती. तिला कोणतीच वस्तू आवडत नव्हती. तो दुकानातून फिरून फिरून थकून येतला, त्यामुळे ड्रायव्हिंग सीटवर बसला होता. त्याने जळणारा सिगरेट मागे फेकला. हळूहळू तो पेटू लागला होता. त्या मुलीला देखील माहीत नव्हतं की गाडीमध्ये ठेवलेला सिगरेट हळूहळू गाडीत जाळण्याचा प्रयत्न करत आहे. जशी गाडी पुन्हा सुरू केली तोपर्यंत आग भडकली होती. गणेशने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या मुलीला वाचवलं होतं. तेव्हा तिचा बाप गणेशवर खूप खुश झाला. त्याने गणेशला त्याच्या कारखान्यात कामावर ठेवलं आणि त्याला चांगला पगार देऊ लागला. जे पैसे यायचे गणेश सगळे पैसे भारतात बायकोला पाठवायचा. परंतु त्याची बायको तर अशी होती की जणू काय हिरोईनच झाली होती. स्वतःच्या जाऊबाईला आणि दिराला खूप सारे टोमणे मारायची. फक्त दोन्ही हाताने पैसे उडवत होती. जसं काय आता नेहमीच तिला तिचा नवरा पैसे कमवत राहील आणि फक्त पाठवत राहील. 5 वर्ष उलटून गेले होते. बायकोने काही जमा केलं नव्हतं. खरं तर तिला ऐश करण्याची, उधळपट्टी करण्याची सवय झाली होती. तिच्या मागण्या संपतच नव्हत्या. दुसरीकडे अजयने त्याच घराबाहेर त्याचं दुकान थाटलं होतं. सुरुवातीला तर त्याला खूप अडचणीचा सामना करावा लागला, कारण की त्याचे सगळे ग्राहक तुटले होते. कोणीही त्याच्याजवळ येत नव्हतं. खूप टेन्शनमध्ये आला होता. बायकोने, मुलाने देखील खूप त्रास सहन करावा लागला. परंतु त्या वाईट काळातही त्याच्या बायकोने त्याची साथ सोडली नव्हती. मुलांचं पोट भरून भाकरी चटणी खायला दिल्यानंतर ती अजयजवळ येऊन बसायची. वास्तविक अजय त्यावेळेस स्वतःचं डोकं धरून बसला होता. त्याने कमवलेल्या मेहनतीवर गणेशने पाणी फिरवून दिलं होतं.
त्यानंतर काही दिवसानंतर लोकांनी त्याला सांगितलं होतं की दुकानाची किंमत खूप जास्त होती आणि गणेशने ते घर तुझ्या नावावर केलं. ते घर खूपच कमी किमतीचं होतं. परंतु अजयने त्याच्या तोंडातून एकही तक्रार काढली नव्हती. त्याची बायको देवपूजा करत होती. देवाला खूप म्हणायची. अजय अजून लागली की तू काळजी करू नकोस. देव त्याचा आवडत्या व्यक्तीची परीक्षा घेत असतो आणि मग एकदा का आपण त्या परीक्षेत पास झालो की मग आपल्या ओंजळीमध्ये खूप आनंद टाकतो. असे दिवस देखील बदलतील. तो बोलायचा की वर्षानुवर्ष कमवलेल्या मेहनतीवर माझ्या भावाने पाणी फिरवलं आहे. मी तर पुन्हा एकदा शून्यावर येऊन उभा राहिलो आहे. पुन्हा मेहनत करेल आणि तेव्हा कुठे एखाद टप्पा पाऊल पुरेल. त्याची बायको बोलू लागली, तू एकटा नाहीस आणि नाही कधी स्वतःला एकटा समजूस. मी प्रत्येक पावलावर तुझी साथ देईन. अजयच्या हातातला हात पकडून बायकोने त्याला धीर दिला होता. त्याच्या चेहऱ्यावर किंचित हसू आलं होतं. सुरुवातीला तर अजय दुसऱ्यांचे चप्पल शिवून देत होता, परंतु एके दिवशी त्याच्या बायकोने आपल्या हातातील अंगठी काढून अजयच्या हातात ठेवली. जी अंगठी त्याच्या बायकोला जीवापेक्षा प्यारी होती. ती अंगठी पाहून अजय बायकोकडे पाहू लागला. ही तर अंगठी आहे जी अंगठी मी तुला आपल्या पहिल्या रात्रीला भेट म्हणून दिली होती आणि सांगितलं होतं की परिस्थिती कशीही असो, तू ही अंगठी हातातून कधीच काढणार नाही. त्यावर ती बोलू लागली, अजय, ही वेळ भाविक होण्याची नाही. तुम्ही ही अंगठी विका आणि मग मिळालेल्या पैशातून नवीन जोडे बनवून दुकानदाराला दाखवा. होऊ शकतं की तू मला नवीन जोड्याची ऑर्डर मिळायला सुरुवात होईल. मग तुम्ही अगदी मला पुन्हा बनवून द्या ही अंगठी. अजयला खूप वाईट वाटलं होतं. त्याने विचार देखील केला नव्हता की त्याच्यावर अशी देखील कधी परिस्थिती येईल. ही बायकोला दिलेली सोन्याची अंगठी त्याला विकावी लागली. सध्या तरी अजयने ही अंगठी विकून काही जोडे बनवले. जेव्हा तो जोडे त्याने मार्केटमध्ये दाखविले तेव्हा दुकानदाराने ताबडतोब ते जोडे विकत घेतले, कारण की ते खूपच मजबूत आणि सुंदर होते. ते जोडे दुकानदाराने लगेच विकले गेले. तो दुकानदार खूप खुश झाला होता, कारण की त्याने ते जोडे जास्त किमतीत विकले होते. त्यानंतर जेव्हा पुन्हा अजय त्याच्याजवळ जोडे घेऊन आला तेव्हा तो बोलू लागला की मी तुला 100 जोड्याची ऑर्डर देतोय, तू मला सर्व बनवून दे.
अजय बोलू लागला की माझ्याकडे इतके पैसे नाही आहेत. त्या दुकानदाराने अजयला ॲडव्हान्स पैसे दिले आणि मग अजयने खूप मेहनत केले आणि 100 जोडे बनवून दिले. दुकानदाराने ते जोडे दुकानात ठेवले. महिलांना ते जोडे खूप आवडले. 3 दिवसातच त्याचे सगळे जोडे विकले गेले, कारण की अजय खूप मेहनती आणि प्रामाणिकपणे त्याचं काम करत होता. मग तर ते दुकानदार अजयकडून महिन्याभराचे खूप सारे जोडे बनवून घेऊ लागला. हळूहळू दिवस बदलू लागले आणि आता तर त्याची बायको देखील जेव्हा कामातून मोकळी व्हायची तेव्हा स्वतःच्या नवऱ्यासोबत मिळून जोडे बनवायची, त्याची मदत करू लागायची. अजय देखील दिवस रात्र काही पाहिले नाही. दिवस रात्र उशिरापर्यंत काम करत राहिला आणि त्याची बायको त्याच्यासोबत बसून त्याची मदत करत राहायची. दोन्ही नवरा बायको मिळून शेवटपर्यंत मेहनत केली होती. त्यानंतर हा दिवस बघायला मिळाला होता. त्यांनी त्यांच्या घराची डागडुगी केली आणि वरच्या भागात 2 खोल्या बनवल्या गेल्या, जेथे 2 मुलं कामाला ठेवली होती. त्यांच्याकडून ते जोडे बनवून घेऊ लागले. अजयला खूप काम वाढू लागलं. आता बाजारातील खूप सारे दुकानदार त्याच्याकडून जोडे बनवून घेऊ लागले. वर्षानुवर्ष केलेली मेहनत आता फळाला लागली होती. दुसरीकडे अजयला तो परिसर आता महाग होऊ लागला होता. आसपासचे गरीब लोकांचे छोटे छोटे गर्दीत घरं विकून गेले होते आणि तिथे जागेवर मोठमोठे अलिशान बंगले तयार झाले होते. हेच कारण होतं ज्यामुळे परिसर खूप महाग झाला होता. गणेश जेव्हा 5 वर्षात भारतात परत आला तेव्हा बायकोचे तेच रडगाणे होतं की तू मला पाठवलं तरी काय, जे मी सांभाळून ठेवणार आहे. गणेश बोलला की मी तिथे दिवस रात्र मेहनत केली, इतके कष्ट केले आणि मी तुला महिन्याला लाख रुपये पाठवत होतो आणि तू बोलतेस की मी तुला पाठवलं काय? मी बोलू का लागलीस? म्हणाली, तू बघतोस ना, महागाई गगनाला भिडली आहे. तू जर असं बोलतोस जसं काय लाख नाही तर करोडो रुपये पाठवले आहेस. लाखो रुपये कुठे काय समजतंय, कुठे गेलेत, कसे गेले? त्यावर विजय बोलू लागला की तू सगळे पैसे खर्च केलेस. मला वाटलं की तू माझे पैसे सांभाळून ठेवशील. जेव्हा मी इथे येईल तेव्हा त्याच्याबद्दल घर विकत घेऊ, परंतु तू तर सर्व काही बर्बाद करून ठेवले. आता मी तुझ्या माहेरी राहू शकत नाही आणि माझ्याकडे काही सेविंग देखील नाही. जे काही कमवायचे ते सगळं तुला पाठवायचो. आता तूच सांग की आता मी काय करू? अगदी रिकाम्या हाताने राहिलो आहे. गणेशची बायको बोलू लागली, असं काय रिकाम्या हाताने राहिलास? अजयचं काय, त्याचं घर एकट्याचं थोडी आहे, आता त्यावर अधिकार आहे. हे ऐकून गणेशच्या बायकोचा चेहरा होऊ लागला.
बोलू लागला, दुकान मी घेतलं आणि आपण अजयला घर दिलं होतं. आता मी त्याच्याकडून घर कसं मागू शकतो? गणेशची बायको बोलू लागली, तू कुठं ते घर अजून त्याच्या नावावर केलं आहेस? अजूनही ते घर तुम्हा दोघांच्या नावावर आहे. तुझ्या भावाकडून तुझा हिस्सा घे आणि तसंही त्या 5 वर्षामध्ये त्या परिसरात बदल झाला आहे. छोटी छोटी घरं विकून आता तिथं मोठे बंगले झाले आहेत. अजयने देखील त्याचं घर 2 मजल्याचं बांधलं आहे. लाखो कमवतोय, त्याला काही फरक पडणार नाही. तू त्याच्याकडून ते घर माग. गणेश असंच केलं. तो अजयला भेटायला गेला तेव्हा अजयने गणेशला मिठी मारली होती. अजयला घरात पाहून तो विजेचे डोळे विस्फारले होते. प्रत्येक सुखसुविधा हजर होती. बोलू लागला, तुझा तर थाट चालला आहे. तू माझ्या पैशात ऐश करतोस. हे ऐकून अजय हैराणच पडला. भावाकडे पाहू लागला, मी काय केलं आहे? त्यावर गणेश बोलू लागला की या घरामध्ये माझा देखील हिस्सा आहे. मी 5 वर्ष बाहेर खाऊन देखील रिकाम्या हाताने परत आलो. माझ्या हातात रिकामा आहे. मला माझ्या घरामध्ये माझा हिस्सा पाहिजे. हे ऐकून असे बोलू लागला, दुकान तू घेतलं होतं, जे घर मला दिलं होतंस. तू बोललास की जेव्हा बोलशील तेव्हा मी हे घर तुझ्या नावावर करेल. परंतु गणेशने त्याच्या बोलण्यावरून बदलला होता. बोलू लागला, मी असं बोललोच नाही. मला कोणत्याही किमतीत माझ्या घरामध्ये वाटा पाहिजे. जर तू शांतपणे हे घर विकून मला पैसे दिले नाहीस तर मी कोर्टात जाईल. नाईलाजाने अजयला हे घर विकावं लागलं. परंतु आता त्या काळजीत नव्हती, कारण की तो आता चप्पल शिवायचं काम करत नव्हता, तर स्वतः चप्पल बनवून मार्केटमध्ये विकत होता. गणेशने त्याचं ते घर विकून मिळालेल्या पैशातून कारखाना उभा केला. परंतु जसं त्याने कारखान्यात काम करायला सुरुवात केली तेव्हा त्या कारखान्यात ठेवलेला सिलेंडर एकदम फुटल्याने आणि संपूर्ण कारखाना जळून गेला होता. हे पाहून गणेशची अशी अवस्था झाली होती जणू काय तो आता वेडाच होणार आहे, कारण की त्याने उधारीने पैसे घेऊन तो कारखाना उभा केला होता. त्याची बायको पुन्हा एकदा छोट्या छोट्या खोलीत राहायला लागली होती. अजूनही ती तक्रार करूच लागली होती. आता गणेश बोलू लागला, या सगळ्यामध्ये बायकोचा देखील हात आहे. अजयच्या बायकोने प्रत्येक परिस्थितीत त्याची साथ दिली, प्रत्येक परिस्थितीत देवाचे आभार मानले आणि बघ देवाने त्यांना असा आशीर्वाद दिला की त्याने पुन्हा एकदा स्वतःचं घर बांधलं आहे. परंतु तुला पैसे सांभाळता आले नाही आणि नाही कधी देवाचे आभार मानले. तू नेहमी अशी रडत राहिलीस आणि नेहमीच रडत राहशील. त्याची बायको बोलू लागली की आता मला ही गरिबी सहन होत नाही. मला ऐश करण्याची, उधळपट्टी करण्याची सवय लागली आहे.
असं कर, तू पुन्हा अमेरिकेला जा. तो बोलू लागला की माझ्याकडे आता काही असे शिल्लक नाही ज्याला विकून मी अमेरिकेला जाईल. आता मी इथंच राहील आणि आता तू देखील ही गरिबी सहन कर आणि जर अजून तू माझ्याकडून तक्रार करत असेल तर मी तुला घटस्फोट देतो. गणेशची बायको रडू लागली. आज देखील जुन्या फाटलेल्या कपड्यामध्ये ती तिचं आयुष्य घालवत होती आणि तिच्या तोंडून आजही तक्रारीच होत्या. देवाचे आभार व्यक्त करणे. नेहमी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या लोकांना देव नेहमी भरभरून सुख देतो, जे सुख अजयला दिलं होतं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्याकरिता.